आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय आमगाव हॉकी सम्राट व भारतीय क्रीडा क्षेत्राचे दिग्गज खेळाडू मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर विद्यालयाचे प्राचार्य व उपस्थित शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मेजर ध्यानचंद यांच्या कार्याची ओळख करून देत त्यांच्या आयुष्यावर थोडक्यात प्रकाश टाकला. त्यांनी आपल्या परखड खेळातून भारताला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून दिली याची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. या जयंतीचे औचित्य साधून विद्यालयाच्या परिसरात कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या कबड्डी सामन्याचे नाणेफेक प्राचार्य दिनेश राऊत यांनी केले. मुलांच्या संघांनी या स्पर्धेत उत्साहाने सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी खेळादरम्यान उत्कृष्ट चढाया व बचाव कौशल्य सादर करून प्रेक्षकांची दाद मिळवली. अखेर विजयी संघांना व सर्वोत्तम खेळाडूंना पुष्पगुच्छ देऊन प्रोत्साहन बक्षिसे देण्यात आली. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात खेळाचे जीवनातील महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच क्रीडा क्षेत्रातही सक्रिय राहावे असे आवाहन केले. शेवटी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त झालेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये क्रीडाप्रेम व शिस्तीची जाणीव दृढ झाली. कार्यक्रमाची सुरुवात प्राचार्य डॉक्टर DM Raut यांच्या हस्ते मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पांजली अर्पण करून झाली.
भारतीय क्रीडा जगतामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा असा दिवस, सगळ्या खेळाडूंना प्रेरणादायी ठरणारा असा भारतीय हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज खेळ दिवस म्हणून साजरा करण्यात आला आमच्या आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये. याची सुरुवात मुळात विद्यार्थ्यांना खेळाच्या प्रती आवड निर्माण व्हावी व शरीराला सुदृढ करण्यासाठी खेळ किती महत्त्वाचा आहे याचं महत्त्व पटवून देण्यासाठी आणि खेळाडूंसाठी अतिशय महत्त्वाचा असलेला आजचा हा दिवस. या निमित्ताने सकाळी आम्ही विद्यालयामध्ये मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून जयंती साजरी केली आणि विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव व्हावा यासाठी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातर्फे आम्ही जवळपास 4:30च्या सुमारास कबड्डीचे सामने या ठिकाणी आयोजित केले. यामध्ये प्रामुख्याने विद्यालयातील दोन उत्कृष्ट अशा प्रकारची चमू तयार करण्यात आली आणि त्या दोन उत्कृष्ट चमूंमध्ये आपसामध्ये सामना लावण्यात आला आणि संपूर्ण विद्यार्थी प्रेक्षक म्हणून त्या ठिकाणी राहिले आणि यामध्ये एक चमू विजयी झाली तर दुसरी चमूला प्रोत्साहनपर अशा प्रकारचं पारितोषिक देण्यात आलं. सांगण्याचं तात्पर्य काय की विद्यार्थ्यांसमोर एक आदर्श निर्माण व्हावा, खेळाप्रती आवड निर्माण व्हावी यासाठी आम्ही हा एक अनुभव.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.